श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शाळेचा पहिला दिवस उत्साहात साजरा. कोपरगाव तालुक्यातील पूर्व भागात असलेले शिरसगाव येथील ग्रामीण भागातील ज्ञान संजीवनी म्हणून ओळख असलेली ही गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये शाळेचा आजचा पहिला दिवस चिमुकल्यांबरोबर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यात विशेष वैशिष्ट्य म्हणजे चिमुकल्यांसाठी सेल्फी पॉइंट काढण्यात आले होते. तसेच मुलांनी गार्डनमध्ये जाऊन खेळणीचा देखील आनंद पहिल्या दिवशी लुटला आहे. या प्रसंगी शिक्षकांनी व शाळेचे मॅनेजिंग डायरेक्टर स्वप्नील भवर यांनी आलेले नूतन विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देत स्वागत केले. याचे खास वैशिष्ट्य म्हणजे मुलांना शाळेची आवड निर्माण व्हावी. शाळा हे दडपणाचे साधन नसून एक आनंदमय व कौटुंबिक जीवन वातावरण निर्माण करण्याचे ध्येय स्वप्नील भवर यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. पुढे बोलताना ते म्हणाले की, आपण यंदा 11वी विज्ञान शाखेची सुरुवात केली असून नागरिकांचा चांगला प्रतिसाद देखील आम्हाला मिळत आहे. हे सर्व आमच्या शिक्षकांचे कष्ट असून शिक्षक, पाल्य व विद्यार्थी या सर्वांचे मनापासून आभार देखील त्यांनी मानले आहे. या कार्यक्रम प्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष केशव भवन तसेच संस्थेचे मॅनेजिंग डायरेक्टर स्वप्नील भवर, श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य श्री चौधरी सर, उपप्राचार्य श्री मलिक सर आदींनी विशेष परिश्रम घेत आपल्या संपूर्ण शिक्षक वृंदाचे मनापासून आभार मानले आहे.
मी श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने प्रथमतः सर्व चिमुकल्यांचे स्वागत करतो आणि आज पालकांचे पण अभिनंदन करतो, कारण की खूप छान असा उत्स्फूर्त प्रतिसाद आमच्या पालकांच्यामुळे आणि विद्यार्थी खूप आनंदाने आमच्या स्कूलमध्ये आज आले. तर त्याचं उद्घाटन मयुरी स्वप्नील भवर यांनी केलं आणि सर्व शिक्षक स्टाफ, इन्चार्जेस मलिक सर असतील, जाधव मॅडम, आबन मॅडम आणि सगळेच टीचिंग, नॉन टीचिंग स्टाफ या प्रोग्रामसाठी सर्व मुलांच्यासाठी त्यांचा स्वागत करण्यासाठी हजर होते आणि विशेष करून स्वप्नील भवर सर सुद्धा या प्रोग्रामसाठी वेळेत हजर राहिले. त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने, सर्व शिक्षक स्टाफच्या वतीने स्वप्नील भवर सर आणि मयुरी मॅडमचं धन्यवाद देतो आणि सर्व पालकांना पुनश्च एकदा मी खूप खूप धन्यवाद देतो, कारण की पहिल्या दिवशी आपल्या पाल्यांसाठी आपण खूप कष्ट घेऊन त्यांना वेळेत पोच केलं, त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन, धन्यवाद. पहिल्या दिवशी आम्ही सर्व मुलांचं स्टेजवरतून स्वागत केलं. त्यानंतर मुलांना नवीन वर्षाच्या मध्ये काय काय होणार आहे, स्कूलमध्ये नवीन काय अपडेट्स असतील याबद्दल सांगण्यात आलं. सरस्वती पूजन करण्यात आलं आणि मुलांना क्लासमध्ये वेगवेगळ्या गोष्टी आज क्लास टीचर्सने, सब्जेक्ट टीचर्सने शिकवल्या. त्यांना विचारलं, तुम्ही सुट्टी कशी घालवली किंवा सुट्टीमध्ये नवीन उपक्रम काय केले आणि मग मुलांशी हितगुज करून मुलांचा आजचा हा पहिला दिवस खूप आनंदात गेला असं सर्व मुलं सांगत होती जाताना. आणि मग मुलांनी आजचा दिवस जो आहे, छोट्या मुलांनी गाणी ऐकली, टीचर्सने व्हिडिओ, ऑडिओ व्हिज्युअल्स लावून त्यांना नाच डान्स करायला सांगितला, गाणी म्हणायला सांगितली. अशा तऱ्हेने छोट्या मुलांचा सुद्धा खूप खूप असा सहभाग यामध्ये.